राम राम मंडळी, Harshu's Corner या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललो आहे या ठिकाणी तोरणा गडावरती. आम्ही तोरणा गडावरती या ठिकाणी चढण्यासाठी तयार झालो आहोत. गाडी पार्किंग केली आहे आणि चाललो आहे तोरणा गडावरती. आणि आज आम्ही आलो आहे तो दिवस आहे मित्रांनो अतिशय सुंदर, कारण की तुम्ही पाहू शकता ढग कशा पद्धतीने गडाच्या डोंगरावरती या ठिकाणी आलेलं तुम्हाला दिसतंय. आणि हा परिसर पडत असलेल्या पावसामुळे आणखीनही हिरवागार आहे आणि या हिरव्यागार वातावरणामध्ये मन प्रसन्न होत आहे. आणि तो मन प्रसन्न करण्यासाठी आम्ही चाललो आहे तोरणा गडावरती, राजांच्या गडावरती. राजांनी हा तोरणा गड स्वराज्यामध्ये प्रथम आणला होता, त्यामुळे या गडाला तोरणा गड असं नाव पडलं आहे. दुसरं कारण म्हणजे या गडावरती तोरणा जायचं आणि तोरणेश्वराचं देखील एक मंदिर आहे, त्यामुळे देखील या गडाला तोरणा गड असं नाव पडलं आहे. मित्रांनो, हा परिसर अतिशय प्रचंड आहे, त्यामुळे या गडाला छत्रपती शिवरायांनी प्रचंड गड असं नाव देखील ठेवलं होतं. तर हा जो गड आहे चढण्यासाठी खूप अवघड आहे आणि आपण जर पाहिलं तर जवळपास 4606 फूट हा उंच आहे आणि जाण्यासाठी दगडवाट आहे. तुम्ही पाहू शकता ही जी दगडवाट आहे ही कशा पद्धतीने आहे. ही दगडवाट पार करून आपल्याला वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर वेगवेगळ्या माची आहेत, वेगवेगळ्या मंदिरं आहेत. त्यानंतर मेंगाई देवीचं मंदिर आहे. ह्या देवीचं मंदिराचं दर्शन आपण घेणार आहोत. आणि आपण जात असताना वातावरण अतिशय चांगलं झालं आहे आणि यामध्ये आता एक चांगली गोष्ट म्हणजे सूर्याने दर्शन दिलं आहे. सूर्य या ठिकाणी आलेला आहे आणि हे सूर्याचं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत वरती. ढग कसं पळतंय पाहू शकता तुम्ही. हे डोंगरावरती उतरलेलं ढग आता डोंगरावरून थोडं थोडं गायब होतंय. आता मन प्रसन्न आहे आणि तितकंच आपल्याला एक आशा लागली आहे की लवकरात लवकर आपल्याला गड सर करून वरती या ठिकाणी बालेकिल्ल्यात जायचं आहे. बालेकिल्ल्यात जाण्यासाठी खूप दमछाक होणार आहे हे माहिती असताना देखील आपण वरती जाणारच आहोत, त्यात कोणती शंका नाही, कारण की आपल्या पाठीमागे शिवरायांचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद घेऊन आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, पावसाळा, उन्हाळा अशा पद्धतीने हिवाळ्यात तुम्ही जर गड चढत असाल तर पावसाळ्यात गड चढताना एक काळजी घ्यायची आहे. गड चढताना या ठिकाणी तुम्ही पाहताय सर्व ठिकाणी तुम्हाला गवत दिसतंय आणि या गवतामध्ये साप, इंचू, काटा वगैरे असे काही सर्पदंश करणारे प्राणी असू शकतात. त्यामुळे वर चढताना कधीही पायामध्ये बूट आणि फुल पॅन्ट घालून चढावे. अनेक गडप्रेमी असतील किंवा जे किल्ल्यांचा अभ्यास करण्यासाठी गडावर जात असतील असे लोक हाफ चड्डी वगैरे घालतात, परंतु मित्रांनो त्याने तुम्हाला धोका निर्माण होऊ शकतो, कारण की गवत इतकं आहे आणि या गवतामध्ये जर काही आपल्याला चावलं तर गडावून खाली जाताना किंवा कोणत्याही औषध उपचार मिळणार नाही. आणि तुम्ही हा जो गड पाहताय तोरणा गड, ह्या तोरणा गडावरती तुरळक पर्यटक असतात, तुरळक अभ्यासक असतात. आता आम्ही जवळपास सकाळपासून निघलोय तर जवळपास अर्धा किल्ला आम्ही सर केला आहे. आम्हाला एकही व्यक्ती या ठिकाणी भेटलेला नाही आहे. आम्ही दोघंच आहोत इथे, मी, माझा मित्र शरद आणि मी, आम्ही दोघे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि वरती आल्यानंतर तुम्ही खाली जर परिसर पाहताय तो कशा पद्धतीने दिसतोय हे तुम्हाला दिसत असेल. आता जवळपास अर्धा गड आम्ही पार केला आहे. आता हे चढण्यासाठी अवघड होतं, परंतु इतकंही अवघड नव्हतं जितकं अवघड आता पुढे जाण्यासाठी आहे. आणि जर तुम्ही पाहताय वरच्या डोंगरावरून, गडावरून जे पाणी आलं आहे खाली आणि त्या पाण्यामुळे खाली कशा पद्धतीने या ठिकाणी तळं साचलं आहे. आणि हे तळं एक सुंदरता या ठिकाणी निर्माण करत आहे या गडावरती. आता आम्ही चाललोय वरती. मित्रा चल, आमचा मित्र आहे शरद राऊत, त्याला आता घेऊन जाणार आहे. चल लवकर चल. तो म्हणतोय मला यायचं नाही, तुम्हीच जा. तर मित्रांनो जाऊया पुढे. पुढे जाण्यासाठी तुम्ही पाहू शकता हा रस्ता आहे. हा रस्ता कसा आहे, ह्या रस्त्याचा जर विचार केला मित्रांनो तर आता तरी आपल्याला ही ग्रिल म्हणजे कठडे लावले आहेत, परंतु त्या काळामध्ये अशा वाटेवरून जाणं हे मावळ्यांना किती अवघड असेल याचा विचार केला तर डोकं भन्न पडतंय. आता पावसाळा आहे, पावसाळ्यामुळे या ठिकाणी पायवाट जी आहे ही निमुळती झाली आहे. दगडावर पाणी पडून पडून दगड निमुळती झालेत. त्या काळातही मित्रांनो पाऊस यापेक्षाही जास्त पडत होता. तर कशा पद्धतीने गडावरती लोक म्हणजे मावळे जात असतील आणि नुसते जात नव्हते तर लढाई लढून जिंकत होते. आता मित्रांनो आपण वरच्या टप्प्यावर आलो. वरच्या टप्प्यावर जर खाली पाहिलं तर खाली काहीही दिसत नाही आहे, मुंग्यासारखी माणसं दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता. आता 2-3 लोक मला त्या ठिकाणी मिळाले होते. आम्ही जेव्हा गडावरती निघालो होतो तेव्हा आम्हाला तिथे हॉटेलवरती या 2 मुली होत्या, त्यांना विचारलं आम्ही की गडावरती लोकं किती येतात. ते म्हणे आता सुट्ट्या असल्यामुळे 40-50 लोक येतात. तसे जर पाहायला गेलं तर 20-25 लोक दिवसभरात येतात. तर मित्रांनो इतके काही लोक येत नाही. त्याचं कारण काय आहे? तर हे गड चढण्यासाठी खूप अवघड आहेत. तुम्ही जर पाहिलं तर सगळी जी वाट आहे ही दगडा दगडांची वाट आहे आणि ह्या दगडा दगडांच्या वाटेने वरती जाणं हे मुश्किल काम आहे. त्यामुळे पर्यटक इकडे जास्त येत नाहीत, अभ्यासक जास्त येत नाहीत. जे शिवप्रेमी आहेत, गडप्रेमी आहेत असेच लोक येतात. आणि विशेष म्हणजे ह्या गडावरती कसल्याही प्रकारची घाण नाही आहे मित्रांनो. याचं कारण काय आहे एकमेव की इथं लोक कमी येतात. नाहीतर तुम्ही जर पाहिलं गडावरती आलेले लोक प्लॅस्टिकच्या पिशव्या, पाणी बॉटल असतील ते फेकून देतात. मित्रांनो आपण एका या ठिकाणी गडाच्या जवळपास 70% भाग आपण या ठिकाणी काबीज केला आहे, वरती आलो आहे असं म्हणता येईल. परंतु वरती आल्यानंतर देखील वरती पाहायला गेलं, वरती जर पाहिलं तर वरती देखील परिसर खूप मोठा दिसतो, आणखीन चढायचंच आहे, परंतु हरकत नाही, आपण जाऊया. आणि आपण जेव्हा खालून वरती आलो होतो तेव्हा आपण खाली पाहिलं तेव्हा आपल्याला काहीतरी लोकं दिसत होते. आता ते फार अंधुक अंधुक दिसत आहेत. आता मोबाईलचा कॅमेरा चांगला असल्यामुळे तरी हे लोक दिसत आहेत, परंतु आपण किती वरती आलो आहोत याचा एक अंदाज तुम्हाला आला असेल. चला मित्रांनो जाऊया वरती. आता जाण्यासाठी खूप या ठिकाणी जर तुम्ही परिसर पाहिला तर खूप अवघड असा परिसर आहे. फक्त काळजीपूर्वक चढा, कारण की इकडे तिकडे हुल्लडबाजी करू नका, कारण की जर हुल्लडबाजी करताना पाय वगैरे सटकले उभे राहताना तर डायरेक्ट खाली आहे. आता मित्रांनो आपण वरच्या भागामध्ये आलो आहे. आता इथे काही चढण्यासाठी नाही आहे, फक्त म्हणजे एक चांगला रस्ता आहे. परंतु चांगला रस्ता असताना समोर तुम्ही पाहताय तर धुकं एवढं आहे की धुक्यात खालचं तर काही दिसतच नाही आहे, परंतु 2 फूट 2 मीटरवरचं देखील पुढचं दिसत नाही अशी परिस्थिती आहे. जसं जसं पाऊल पुढे टाकू तसं तसं आपल्याला या ठिकाणी चांगल्या गोष्टी पाहायला मिळतील. तर मित्रांनो हे आहे स्वराज्याचं सह्याद्रीचं सौंदर्य. याचमुळे औरंगजेब हा स्वराज्यावरती टपून होता. मित्रांनो हा जो परिसर आहे हा पावसामुळे पडझड होऊ शकते, त्यामुळे खूप काळजीपूर्वक तुम्हाला या ठिकाणी चढायचं आहे. आता पुढं गेलो की आपल्याला एक झरा लागेल. त्या झऱ्याचं पाणी आपण खाली पाहिलं मगाशी की त्यामध्ये पाणी साचलेलं होतं त्या तळ्यामध्ये, तर ते पाणी कुठून पडतंय ते आपल्याला पाहायचं आहे. पाण्याचा थोडा थोडासा आवाज या ठिकाणी आपल्याला येतोय. तर आपण पुढे जाऊया. बघा किती सुंदर या ठिकाणी दृश्य आहे. हे दृश्य पाहण्यासाठी तुम्हाला आळस झटकून या ठिकाणी गडावरती यावं लागेल आणि त्याचा आनंद घ्यावा लागेल. शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा तोरणागड प्रथम स्वराज्यामध्ये आला होता आणि इथूनच स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं असं म्हणतात आणि ते सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. आणि स्वराज्य हे इथून वाढत गेलं आणि स्वराज्य किती मोठं झालं हे तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, ते पाणी जवळजवळ आलं आहे. पहा, हे आहे पुढचं पाणी, पाणी, पाणी दिसतंय, थोडं थोडं दिसतंय. पहा मित्रांनो या ठिकाणी हे पहा, हे आहे पाणी. वरून तोरणा गडावरून म्हणजे बालेकिल्ल्यावरून खाली पाणी येतंय आणि हे पाणी खाली जाऊन या ठिकाणी मिळतंय त्या तळ्यामध्ये. आपण जे पाहिलं होतं त्या तळ्यामध्ये. हा जो परिसर आहे हा परिसर माझ्या शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये मी जातोय हे माझं मी भाग्य समजतो. तर मित्रांनो इथे पहा, हेच पाणी खाली जेव्हा आपण पाहिलं तर तिकडे खाली त्या तळ्याकडे जातं. आता दिसत नाही इथून कारण की धुकं भरपूर आहे. चला तर मित्रांनो जाऊया पुढे. पुढे जात असताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या हातामध्ये एक काठी असणं गरजेचं आहे. आता माझ्याकडे काठी नाही आहे. तर मित्रांनो आपण पुढे आलो आहे आणि पुढे आल्यानंतर मी बोललो होतो की काठी असणं गरजेचं आहे का, तर तुम्ही पाहू शकता इथे आहेत माकड, जे आपले पूर्वज आहेत ते पूर्वज या ठिकाणी आहेत आणि हे खाण्याच्या आशेने आपल्याकडे येतात आणि त्यांना घाबरून आपण जर या ठिकाणी पडलो वगैरे तर खाली डायरेक्ट कडेलोट होईल आपला. त्यामुळे काठी असणं गरजेचे आहे. हे बघा, हे सर्व वानरसेना आहे. सध्या आपण आलो आहे या ठिकाणी बिन्नी दरवाजापाशी. हे पहिला दरवाजा आहे आणि हे स्वराज्याचं तोरण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. स्वराज्याचा जो भगवा पताका आहे ती कशी फडकत आहे आणि हे पाहून आणखीनच मन भरून येत आहे. चला मित्रांनो जाऊया वरती. फक्त काळजीपूर्वक जा. वर आल्यानंतर वरून हा बिन्नी दरवाजा कशा पद्धतीने दिसतो हे तुम्हाला लक्षात येईल आणि वरून हा परिसर पहा कसा दिसतोय. आता तुम्हाला काही दिसणार नाही कारण की सर्व ठिकाणी ढग दाटून आले आहे, धुके या ठिकाणी दाटून आलेले आहेत. तर आपण पुढे जाऊया या ठिकाणी पुढच्या दरवाजाकडे. तर मित्रांनो आपण पुढच्या दरवाजाकडे आलो आहे. ह्या दरवाजाची जर तुम्ही तटबंदी पाहिली तर ती तटबंदी तुम्ही कशा पद्धतीने आहे ही तटबंदी तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि खालून इथून आपल्याला हा बिन्नी दरवाजा देखील दिसतो. एक वाद्य दरवाजा आहे आणि एक बिन्नी दरवाजा आहे. हा जो आहे हा वाद्य दरवाजा होता, म्हणजे हा आपण पाहतोय हा आहे वाद्य दरवाजा आणि वाद्य दरवाजाकडे जाऊया आपण. पहा, हा जो दरवाजा आहे हा वाद्य दरवाजा आहे आणि ती जी रचना आहे ही गोमुखासारखी आहे. गोमुख म्हणजे या ठिकाणी प्रत्येक शिवरायांनी जो जो किल्ला बांधला किंवा ज्या किल्ल्यांची पुन्हा या ठिकाणी जीर्णोद्धार केला त्या किल्ल्यामध्ये शिवरायांनी असं गोमुख या ठिकाणी तयार केले. गोमुख तयार करण्यामागचं कारण म्हणजे काय, शत्रूला सरळ न येता तिरपं वाकडं तिकडे यावं लागतं, त्यामुळे त्याची जी ताकद आहे ती कमी होते आणि तो त्याच्यावरती आपल्यावरती हल्ला करू शकत नाही, आपण त्याच्यावरती तुटून पडू शकतो. या हिशोबाने तसे दरवाजे बांधलेत. वरती जर तुम्ही पाहिलं तर बालेकिल्ला, आता आपण जवळपास बालेकिल्ल्यावर आलो आहे. बुदला माची आहे, कोकण दरवाजा आहे. आता बिन्नी दरवाजातून आपण वरती आलो. झुंजार माची आहे, वाद्य दरवाजा, आता वाद्य दरवाजातून आपण वरती आलो. मेंगादेवीचं मंदिर आहे, तोरणेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर या ठिकाणी तोरणाजाईचं मंदिर आहे आणि लक्कडखाना पाण्याची टाकी आहे. तर मित्रांनो, हे सगळं आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनल. हे आहे मित्रांनो तोरणाजाईचं मंदिर. इथं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया पाण्याच्या टाकीकडे. पाण्याच्या टाकीकडे जाताना इथं आम्हाला काही मावळे मिळाले आहेत. किती उत्साहवर्धक आहेत बघा. आणि हा उत्साह कशामुळे आहे तर मित्रांनो, फक्त आणि फक्त शिवरायामुळे. आता हे जे लक्कडखाना, सॉरी याला काय म्हणतात, खोकर टाकी, पाण्याची जी टाकी, ही खोकर टाकी, कदाचित त्या काळामध्ये शिवरायांनी किल्ला बांधण्यासाठी दगड इथून खोदले असतील आणि या दगडातून बांधकाम केलं असेल आणि उरलेलं हे जे पाणी आहे, म्हणजे उरलेला जो भाग आहे हा गडावर पाण्यासाठी उपयोग केला असेल, असा एक अंदाज या ठिकाणी आहे. आणि इथं आपण आलो आहे आता मेंगाई देवीच्या मंदिराकडे. हे आहे मेंगाई देवीचं मंदिर. अतिशय प्राचीन आणि जुन्या काळातील हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया मेंगाई देवीचं दर्शन. हे जे तोरणा किल्ला आहे वेल्हे तालुक्यात आहे, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात. आणि ह्या वेल्हे गावात देखील मेंगाई देवीचं खूप महत्त्व आहे. इथे पाहू शकता तुम्ही शिवरायांची एक मूर्ती आहे आणि खाली मेंगाई देवीचं काही मूर्ती आहेत. इथं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. तोरणेश्वराचं म्हणजे महादेवाची एक पिंड आहे, त्या महादेवाच्या पिंडीकडे दर्शन घेण्यासाठी तुम्ही जेव्हा कोकण कडा म्हणजे कोकण दरवाजाकडे येतात तेव्हाच त्याच्या उजव्या बाजूला हे तोरणेश्वराचं मंदिर आहे. तोरणेश्वर नाव आहे या मंदिराचं. बाहेर तुम्हाला असा प्रसन्न असा नंदी दिसेल आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर या ठिकाणी पाहिलं तर एक महादेवाची पिंड, त्यालाच आपण तोरणेश्वराचं मंदिर असं म्हणतो. तुम्ही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेले तर तुम्हाला पिंडच दिसणार आहे, कुठेही महादेवाची मूर्ती त्या ठिकाणी नसते. अतिशय जुनं बांधकाम आहे मित्रांनो. आपण ह्या मंदिराला एक प्रदक्षिणा घालूया आणि प्रदक्षिणा घालून आपण जाऊया कोकण दरवाजा, जिथून आपल्याला जी झुंजार माची आहे ती झुंजार माची दिसते, त्या बाजूला जाऊया. मित्रांनो, छान असं आपलं दर्शन झालं आहे छान पद्धतीने आणि आपण दर्शन घेऊन जाऊया खाली. इकडं जर तुम्ही पाहिलं तर ही आहे कोकण कडा, आपण याला कोकण दरवाजा म्हणू शकतो. आणि आता धुका असल्यामुळे आपण खाली काही जाणार नाहीत. इकडून झुंजार माचीकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे. या समोरून पहा, मी झूम करतो ते पहा, तिकडून झुंजार माचीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु आपण तिकडे जाणार नाही कारण की धुके खूप आहेत. ही झुंजार माची जर तुम्ही पाहिली तर ही अशा पद्धतीने दिसते. आणि हे झुंजार माची आणि वरून जर किल्ला पाहिला तर हा किल्ला गरुडाप्रमाणे दिसतो, असे एक इंग्रज अधिकारी बोलले होते, गरुडाप्रमाणे दिसतो. इकडं मित्रांनो जर तुम्ही पाहायला गेलं तर सगळ्या ठिकाणी धुकेच धुके आहेत. तर अशा पद्धतीचे हा तोरणा किल्ला आहे. हा तोरणा किल्ला चढण्यासाठी 1 ते 1.5-2 तास जवळपास लागतात. तसं आम्ही 1.5-1.75 तासामध्ये वरती आलो आणि जाण्यासाठी इथं वरती फिरण्यासाठी 2 तास नक्कीच पाहिजे. इथं जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर 2 तास या ठिकाणी नक्की पाहिजे, कारण की खूप सारा अभ्यास करण्यासारखा हा किल्ला आहे. मुख्यतः किल्ला हा फिरण्यासाठी नसून अभ्यास करण्यासाठी आहे. जी किमया जो इतिहास आपल्या राजांनी रचला आहे तो इतिहास पुढच्या पिढींना समजून सांगण्यासाठी किल्ल्यांचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये इतके किल्ले आहेत, तुम्ही दर 6 महिन्याला एक किल्ला जरी फिरला तरी तुम्हाला 10-15 वर्ष किल्ले हे फिरण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी तुम्हाला हे कमीच पडतील असं तर वाटतं मला, कारण की एवढे म्हणजे आपला वेळ कमी पडेल एवढे किल्ले आहेत. मित्रांनो, आपण पुन्हा खाली जाऊया. आता आपण इथे धुक्या असल्यामुळे सर्व ठिकाणी फिरणार नाही आहोत. नवीन केव्हा तरी आपण पुन्हा एकदा आलो की तुम्हाला ह्या किल्ल्यांची प्रत्येक गोष्टीची माहिती या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करूया. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Harshu's Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.